दिनांक चोवीस जानेवारी रोजी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने श्री जगन्नाथरावजी शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजार रक्तांच्या पिशव्या रक्तदान शिबिराच्या आयोजनातून संकल्पित करण्याचे ठरवण्यात आले होते. त्या अनुषंगाने ठिकठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड शहरातील लोकमनवार मेडिकल परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष तथा All India Chemist and Druggist संघटनेचे अध्यक्ष श्रीमान जगन्नाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबविल्या जातात. त्यामध्ये रक्तदान, वृक्षारोपण, विनामूल्य औषधी वाटप,
सरकारी दवाखान्यामध्ये जेवण,
फळ वाटप, अन्नदान या प्र याच्यातलाच एक भाग म्हणून यावर्षी त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस असल्यानिमित्तानं पंच्याहत्तर हजार बॉटल्स, रक्त बॉटल्स या पूर्ण महाराष्ट्रात लो रुग्णांसाठी देण्याचे ठरले आहे.
यावर्षी
संघटना पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये गाव पातळीवर, तालुका पातळीवर रक्तदान शिबिरे आयोजित केलेली आहेत आणि त्यानुसार प्रत्येक जागी चांगला प्रतिसाद मिळत आहे.